नमस्कार, मी प्राध्यापक सुनील नानासाहेब करपे आज आपल्या सर्वांशी विचारधन या विषयामध्ये एका महत्त्वाच्या विषयाशी चर्चा करणार आहे. आणि तो विषय कोणता आहे, तर तो विषय आहे बुद्धी, मन आणि वक्तृत्व. बुद्धी, मन आणि वक्तृत्व याची काय सांगड आहे? जो जास्त बोलतो त्याला आपण हुशार म्हणतो, जो बोलत नाही त्याला आपण मठ्ठ म्हणतो. म्हणजे मग न बोलणाऱ्याला बुद्धी नाही का? आहे. जसं स्वप्न आणि सत्य यांच्या बाबतीत एक गोष्ट घडली आणि ते नियतीकडे गेले आणि नियतीला विचारलं, श्रेष्ठ कोण? नियतीने सांगितलं, बाबांनो, आपापल्या जागी आपण दोघेही श्रेष्ठ आहात. तरी ते दोघे अडूनच बसले. स्वप्न म्हटलं, नाही, सांगा श्रेष्ठ कोण? सत्यही म्हटलं, नाही, सांगा श्रेष्ठ कोण? कोणीतरी एक असेल ना, दोन्ही कसे असतील? मग नियतीने विचार केला आणि त्यांना सांगितलं, ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर मी सांगते, परंतु मी त्यासाठी एक तुमची परीक्षा घेणार आहे. तुम्ही जे समोरचं क्रीडांगण दिसतंय तिथपर्यंत पळत जा आणि ज्याचे हात एकाच वेळीस आभाळाला टेकतील आणि त्याच वेळेस पाय जमिनीवर असतील तो श्रेष्ठ. स्वप्न आणि सत्य दोघंही ऐकतात, लगेच निघतात. स्वप्न पटकन जातं, उडी मारतं, त्याचे हात आभाळाला टेकलेले असतात पण पाय मात्र जमिनीवर नसतात. सत्य सावकाश जातं, त्याचे पाय जमिनीवर असतात पण ते वरती पाहतं, हात मात्र आभाळाला टेकलेले नसतात. आणि मग ते दोघं परत नियतीकडे येतात आणि नियतीला विचारतात, असं कसं? या तर आमचं काही सिद्ध झालं नाही, कोण श्रेष्ठ ते. मग नियती त्यांना सांगते की दोघं भांडू नका, हात एकमेकांच्या हातात घ्या आणि दोघंही क्रीडांगणापर्यंत जा. त्यावेळेस स्वप्नाचा हात आभाळाला टेकलेला असेल, मात्र सत्याचे पाय जमिनीवर असतील. तशा प्रकारे बुद्धिमत्ता आणि व्यक्तीचा व्यासंग यातून जे प्रगट होतं ना, ती त्या व्यक्तीची बुद्धी असते पहा. आणि मग ते वक्तृत्व कसं सिद्ध होतं, त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी काही तपश्चर्या आहे का, असे अनेक प्रश्न अनेकांना पडलेले असतात. प्राध्यापक, वकील हे छान बोलतात कारण ते दररोज लोकांशी बोलत असतात. प्रत्येकालाच तसं बोलावं लागतं का? अनेक मुलांना प्रश्न पडतो, मी स्टेजवर जाऊन कधी बोलेल, मला ते स्टेज डेअरिंग येईल का? अरे हे सगळं सोपं आहे, फार अवघड नाहीये. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला तपश्चरण केलं पाहिजे. त्या तपश्चरण म्हणजे काय, म्हणजे कोणतं तप आहे? त्यासाठी म्हणजे आकलन, आत्मपरीक्षण, सूक्ष्म निरीक्षण, तरल संवेदन, दीर्घस्मरण अशा अनेक गोष्टींची क्षमता आपली आपणहून तपासून घेतली पाहिजे. बुद्धिमत्ता हा एक संकीर्ण क्षमता समुच्चय आहे पहा. अनेक अनेक विध व्यक्तींमध्ये ते घडतो. वक्तृत्वाच्या बाबतीत अशीच अभिप्राय संपन्नता आढळते. कोणी असे म्हणतात, की माणसाला दैवी शक्ती आहे, त्याच्यात ती त्याची दैवी देवाने दिलेला त्याला ते एक गुण आहे. त्याला कोकिळेला जसा नैसर्गिक आवाज आहे, कावळ्याला तो नाही, तिच्या कंठातच तो असतो. वक्त्याचे बोलणे हे नेहमी नियतीचे देणे आहे असं काही नाही, ते शब्दांचे लेणे खरे आहे, पण स्फटिकाच्या पैलूप्रमाणे ते स्वाभाविक असते. त्याला कसली ना कसली तरी तपश्चर्या करावीच लागते. काही व्यक्तींना बोलणे आवडते, काहींना अजिबात आवडत नाही. आपल्याला का वाटतं बरं असं? बोलण्याची आवड काही लोकांना मुळातच असते. ते आपण म्हणतो ना, फार बोलका आहे तो. मला पण फार लोक म्हणतात की तुम्ही फार बोलके आहात. बोलके म्हणजे काय हो? ज्यांना आवड आहे त्यांना बोलण्याची संधी मिळते, असं एक गोष्ट आहे. पहा, मी सुरुवातीच्या काळात D.Ed केलं, नंतर B.Ed केलं, नंतर M.Ed केलं, LLB केलं. मी लोकांशी बोलत राहिलो, भाषणं करत राहिलो, कोणाला आवडलं कोणाला नाही आवडलं, पण त्याच्यासाठी मात्र मी चिंतन केलं. आत्मप्रगटीकरण करण्यासाठी आपल्याला कुठेतरी व्यासपीठ मिळालं पाहिजे. ज्यांना बोलावे वाटतं ना त्यांनी छानपैकी विचार करून बोललं पाहिजे. वयाबरोबर वाढीस लागलेले सौंदर्य जसं प्रगट होतं ना, तसं शब्दांचं सौंदर्य सुद्धा हळूहळू प्रगट होतं पहा. आणि ऐन यौवनात जेव्हा माणूस सुंदर दिसतो ना, तसं शब्दांचा अनेक संग्रह झाल्यानंतर आपल्या बोलण्याला ते यौवन रूप प्राप्त होतं. आता तुम्ही बघा, प्राध्यापक, वकील खूप छान बोलतात, कारण की ते सातत्याने त्यावर काम करतात. प्रत्यक्षात थोड्याच व्यक्तींना ते जमते. तरी सर्व व्यक्ती हे वक्ते होतात का? नाही. बहुतेकांना वाटतं की जोरजोरात बोलणं म्हणजे भाषण. असं काही नाही. विचारांची शृंखला जर असेल, तुमच्याकडे थोडं तपश्चरण असेल, त्याच्यावर तुमचं काम असेल, तर तुम्ही छान बोलू शकता. बोलण्यावरचे लक्ष कमी होते आणि नंतर आपलं जे आकर्षण वाढतं ना, ते फक्त आपल्याला काही अलंकारिक शब्दांचं वाढतं. आणि ते अलंकारिक शब्द नको आहेत पहा. बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला अभ्यास किती महत्त्वाचा होता. वक्तृत्व कला वाढवण्यासाठी प्रत्येकाने पराश्रम प्रष्ट केले म्हणजे काय केलं, तर त्यांनी त्यांचं दैनंदिन काम छान केलं. म्हणजे भाषणं फार कमी लोक करतात, बोलतात मात्र सर्वच. विषयावर, कोणत्याही विषयावर आपण जर बोलत असू तर आपण संकल्पित भाषणाला कोणालाही अक्षराचाही भर न देता, कुठल्याही अक्षरावर जास्त जोर न देता सुद्धा छान बोलता येतं. आणि ते बोलणं म्हणजे काय आपण त्या ठिकाणी पाहू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिगत ग्रंथालयात हजारो पुस्तकं होती, ते मी वाचलं. ते स्वतः काही काळ प्राध्यापक होते. प्राध्यापकाविषयी ते म्हणतात, प्रोफेसरांनी, म्हणजे माझं असं मत आहे, बाबासाहेब काय म्हणतात ते मी वाचलं एक ठिकाणी, ते आपणास सांगतो. प्रोफेसरांनी अध्ययनाच्या आणि अध्यापनाच्या बाबतीत स्वतःला इतके वाहून घ्यावे की अन्य कशाकडे पाहावयास त्यांना सवड पडू नये, त्यांना भलती कामे अंगावर घेऊ नये, जबाबदाऱ्या तर अजिबात घेऊ नये. इतर अध्ययन आणि अध्यापन यामध्ये संशोधनही आलेच पाहिजे. या तीन गोष्टीवर त्यांचं लक्ष केंद्रित केलं तर ते प्रोफेसर हा नुसता विद्वान असून चालणार नाही, तर तो सरस्रुत असला पाहिजे, तो अत्यंत उत्साही असला पाहिजे. कारण आपल्या विषय मनोरंजक पद्धतीने शिकवताना त्याने त्या व्यक्तीला समरसतेने ती गोष्ट शिकवली पाहिजे. म्हणजे मला आठवतंय, विष्णू वामन शिरवाडकरांची कणा नावाची कविता आम्हाला होती पहा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चुलई विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. शेवटी पहा, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कना, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. मला आठवतंय आप्पासाहेब रसाळ सरांनी आम्हाला ही कविता एवढ्या समरसतेने शिकवली की आजही 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर माझ्या डोक्यात आणि माझ्या मनात ती कविता जशीच्या तशी आहे. वक्तृत्वाच्या वैखरी कुठून येतात? फमू शिंदेची आई कविता शिकवताना जेव्हा फमू शिंदे सांगतात, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते ना तेव्हा जाणवत नाही, नसली कुठं म्हणजे नाही म्हणवत नाही. बाबांनो, ती जीवनाची शिदोरी असते, सरतही नाही आणि उरतही नाही. त्यावेळेस आपल्या डोळ्याचे पाणवल्याशिवाय राहत नाही. आणि ही क्षमता आली कुठून? ही क्षमता येते त्या शब्दांच्या मोहरातून. शब्दफेक कशी आहे, शब्द कसे जाणले जातात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर लोकसभेमध्ये भाषण करत असताना नानकचंद रट्टू ह्या आपल्या शिष्याला ते सांगत, पियेला ते सांगत की नानकचंद, तू माझ्या ग्रंथालयात जा, त्या ग्रंथालयात चौथ्या मजल्यावर जा, चौथ्या मजल्यात पाचव्या रॅकमध्ये 4 नंबरचं पुस्तक काढ आणि त्याच्या 128 पेजवर ते ते आहे ते मला उतारा लिहून आणून दे, मला लोकसभेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे, मला ते विधान म्हणजे राज्यसभेमध्ये काही महत्त्वाचे विषय मांडायचे. म्हणजे एवढं मोठं चिंतन कुठून आलं, कसं आलं, तर याच्यासाठी त्यांनी केलेली तपश्चर्या आहे, हे विसरता कामा नये. तरल संवेदना, तत्पर स्मृती, चूक ओळखण्याची व सुधारण्याची मानसिकता वक्त्याजवळ असावी लागते. समय कोणता आहे, समोर कोण आहे, औचित्य कशात आहे याचं तारतम्य त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि मग त्यानेच अभ्यास प्रकट जर तो झाला तर बुद्धी हे कधीही तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. समविचारी व्यक्तींच्या पूर्वनियोजित सभेला भरपूर गर्दी होते. एकेकाळी लोक म्हणायचे, स्वामी विवेकानंदांनी अनेक ठिकाणी सांगितलंय, मला गर्दी नको, मला दर्दी माणसं हवीत. पूर्वीच्या काळी ज्यांना वक्ता म्हणून लौकिक लाभला ना, ती माणसं पहा कशी होती. म्हणजे बॅरिस्टर जयकर, नामदार गोखले, प्राध्यापक श्रीम माटे, प्राध्यापक फडके ही माणसं खूप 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 तपश्चर्या करून प्रगट झाली.
आयुष्यात त्यांनी अनेक भाषणं केली, पण कुठलंही भाषण रिपीट केलं नाही. आजकालच्या वाहत्या राजकारणात आणि समाजकारणात लोक तेच तेच बोलतात. म्हणजे अलीकडे जर सांगायचं झालं तर एखादा वक्ता उठून उभा राहिल्यावर काय बोलणार आहे हे श्रोत्यांना आधीच माहीत असतं. पण तरी का, म्हणजे त्यांचा अभ्यासच कमी आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, प्रबोधन दिलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, वक्तृत्व संकुलं उभी राहिली पाहिजेत. संगीत, शास्त्र, कला, नाट्य, आरोग्य, योग, मनस्वास्थ्य यांच्यासाठी आपलं चिंतन घडलं पाहिजे. वक्तृत्वाशी नातं जवळून जुळलं पाहिजे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये पूर्वी प्राध्यापक BG Shirole नावाचे प्राणीशास्त्राचे प्राध्यापक होते पहा. ते शिरोळे सर, त्यांची अध्यापनशैली अपूर्व होती. मी जर सातारा सरांचं उदाहरण दिलं ना तुम्हाला, तसं त्यांच्या रसवंतीला एकदा भरता आलं ना की मुलं देहभान हरपून जायची पहा. म्हणजे सरांचा तास सुरू झालेला माहीत होता, संपला कधी कधी कोणाच्या लक्षात येत नव्हतं. एकाच वेळी विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध आणि विचारमुग्ध करणारे प्राध्यापक शिरोळे हे विज्ञान वाचस्पती होते. सर CV Raman असेच रसभरीत शास्त्रविवेचन करीत. आचार्य प्रफुल्लचंद्रांची भाषणे अर्थगर्भ होती पा. वक्तृत्व ही केवळ सभाप्रेमी लोकांची मजा म्हणजे सत्ता नाही, तर ती निष्णांत डॉक्टर आणि उत्तम वक्त्यांची एक व्यासपीठ आहे. इंजिनियर याला अपवाद नाहीत. माझे एक समकालीन अनेक मित्र या पुण्यामधून D.Ed झाले, B.Ed झाले, M.Ed झाले. ते आता आपल्या शाळांमध्ये शिक्षक आहेत. माझ्या मित्रामध्ये भास्करराव नरसाळे असतील, दावबट शशिकांत असतील, हे आपापल्या परीने आज आपापल्या शाळांमध्ये छान पाठ घेतात, छान कार्यक्रम अरेंज करतात. मग हे वक्तृत्व आलं कुठून? तर हे त्यांच्या तपश्चर्येतून मिळालेलं वक्तृत्व आहे. मला शेवटचं एवढंच सांगायचंय, वक्तृत्वाचा महोत्सव सर्वांना शक्य आहे, पण त्याच्यासाठी तयारी करा. जमिनीमध्ये जर चांगलं पीक काढायचं असेल तर शेतकरी तिची मशागत करतो. बाबांनो, ऱ्हस्व, दीर्घ, अभ्यास, शब्द, शब्दसंग्रह यांचं एक विचारमंथन करा. वक्तृत्वाची पालवी फुलल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.